सध्या या सात आठ दिवसांपासून एकच शो इतका गाजत आहे की त्या शोचं नाव आहे Bigg Boss. Marathi Bigg Boss season five हा चालू आहे. अनेक कलाकार मंडळी, तळागाळातील बरेचसे लोक या शोमध्ये सिलेक्ट झालेले आहे आणि असाच एक व्यक्ती यामध्ये सिलेक्ट झालेला आहे. त्याचं नावही तुम्ही बऱ्याचदा सोशल मीडियावरती ऐकलं असेल, व्हिडिओ त्यांचे बघितला असेल किंवा त्यांचा पिक्चरही तुम्ही बघितला असेल. असा छोटा पुढारी म्हणून जो प्रसिद्ध मुलगा आहे, घनश्याम दरोडे. एवढीशी उंची, छोटासा, पण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या बोलण्याच्या टॅलेंटच्या माध्यमातून आज तो एवढा प्रसिद्ध झाला का डायरेक्ट तो बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचलाय. आणि याचीच कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. नक्कीच चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तर घनश्याम दरोडे छोटा पुढारी हा व्यक्ती बिग बॉसच्या घरात पोहोचलाय, म्हणजे असं काय केलंय आणि कशा पद्धतीनं आज तो एवढा फेमस झालाय, यशाच्या उंच शिखरावरती पोहोचलाय. संपूर्ण महाराष्ट्राला याची ओळख आहे. हं? मग राजकारण असेल किंवा समाजकारण असेल, सोशल मीडिया असेल, मग थेट मुख्यमंत्री असेल, अजितदादा असेल, गौतमी पाटील असेल, या सगळ्यांना परिचित असणारा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचणारा म्हणजेच घनश्याम दत्तात्रय दरोडे हं? हा व्यक्ती. सर्वच लोक त्याला छोटा पुढारी म्हणून ओळखतात. हं? घनश्याम हा नुकताच सीझन बिग बॉसच्या सीझन फाईव्ह मध्ये पोहोचलेला आहे, म्हणजेच बिग बॉसच्या घरात पोहोचलेला आहे. या छोट्या पुढारीचा जन्म झालेला आहे दोन हजार बावीस सॉरी दोन हजार दोन मध्ये, हं? आणि त्याचं वय आहे बावीस. आपल्या महाराष्ट्राच्या अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमधील श्रीगोंदा येथील त्याचा जन्म, म्हणजे गावच त्याचं तिथं. हं? आणि आज वय वर्ष बावीस, छोटीशी उंची, हं? आणि शाळेचं शिक्षण जर म्हटलं तर घरगाव आश्रम शाळेमध्ये त्याचं शिक्षण झालेलं आहे. तिथून पुढं महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयात त्याचं महाविद्यालय शिक्षण झालेलं आहे. ग्रॅज्युएशनपर्यंत त्याचं शिक्षण झालेलं आहे. पण स्वतः बोलण्याच्या ओघामधून मग शेतकऱ्यांसमवेत असेल किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हं? किंवा कोणाचे प्रश्न असू द्या, पण याच्यावरती आवाज उठवणारा, याच्यावरती आवाज देणारा व्यक्ती म्हणला तर छोटा पुढारी. उंची छोटी, हं? ते म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्तिमान अशी त्याची कीर्ती बनवली. पण आपल्या उंचीमुळे बा लोक टिवण टिंगल टवाळकी करताय किंवा समाजाच्या रोषाला सामोरं जायचं, टीका टिप्पणी करताय, या सगळ्या गोष्टी त्यानं सोसत सोसत एक सोशल मीडियाला जवळ केलं. हं?
पण त्यांना कमीपणा नाही वाटला, आपली उंची कमी, लोक नावं ठेवतात, हं? पण फक्त बोलण्याची धडपड आणि खरं काहीतरी बोलायचं, डेअरिंग करायची, हं? समाजाशी जुळतं मिळतं घ्यायचं, शासनावरती टीका, या सगळ्या माध्यमातून समाज माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये त्याची चर्चा होऊ लागली. हं? घनश्याम छोटा पुढारी कोण, म्हणजे पुढारीच्या पंक्तीला बसून पुढारीचीच मारायची अशी त्याची पद्धत. हं? ज्याच्या जवळ बसल त्याचाच होऊन जायचा, पण वेळेला त्याचीही मारायची अशी तयारी त्यानं ठेवलेली. अनेक प्रश्नांवरती त्यानं आवाज उठवला, सोशल मीडियाचा आधार घेतला, अनेक व्हिडिओ त्याचे व्हायरल झाले, पण कधी कमीपणा वाटू दिला नाही की आपली उंची छोटीशी आहे, हं? मग आपल्याला लोक काय म्हणतील, समाज काय म्हणल, याचा विचार कधी या बहादराने केलाच नाही. हं? विचार केला तो स्वतःचा, आणि आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव गाजतंय, नाव त्यानं बनवलंय. सहजासहजी त्याचं नाव झालेलं नाही मित्रांनो, किती मेहनत घेतली असेल. हं? आज छोटा पुढारी, मग त्याच्या अनेक मुलाखती आहेत, भाषणं आहेत. हं? या भाषणांच्या माध्यमातून सोशल मीडिया, मुलाखती, अनेक चॅनलवरती जाणे, बोलणे, टीका टिप्पणी करणे, म्हणजे समाजाचा विचार अगोदर त्यानं केला, म्हणून आज जनतेने त्याचा विचार केला. हं? आणि दोन हजार अठरामध्ये मी येतोय छोटा पुढारी हा सिनेमाही त्यानं काढला आणि सिनेमाच्या माध्यमातून खूप हा छोटा पुढारी गाजलेला आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील अडचण, गरीब परिस्थिती, काटकसर ह्या सगळ्या गोष्टीमधून तो पुढे गेलेला आहे. हं? आज वडिलांनी शेतीसाठी घेतलेला कर्ज असेल, कर्जापोटी वसुली, सावकार, अनेक अर्थ, म्हणजे सर्वसामान्य जनतेचे जे दुखणे आहे हे दुखणे त्याने जवळून पाहिले आणि हे दुखणे त्याने अनेक स्टेजवरती मांडले. मग ते अजितदादांसमोर मांडले असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या स्टेजवरती त्यांना बऱ्याच वेळेस बघितलं आहे. हां, अनेक वेळा तो अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून झळकलाय. फक्त बोलण्याची ती लकब आणि सत्य परिस्थिती समाजासमोर, राजकारण्यांसमोर मांडणे, हं? वेगळं काहीच नाही केलं, पण वेगळं पण त्यानं दाखवून दिलेलं आहे. हं? आज अजित पवारांनाही बऱ्याच वेळेस तो भेटलेला आहे. हं? अनेक प्रश्न उत्तरं त्यांच्यामध्ये झालेली आहे. हं? आज शेतकऱ्याच्या प्रश्नावरती असेल, गोरगरिबाच्या प्रश्नावरती असेल, तर शंभर टक्के छोटा पुढारीने आवाज उठवलाय, म्हणूनच ह्या छोट्या माणसाचं नाव छोटा पुढारी पडलेलं आहे. हं? मुसंडी या चित्रपटाचं प्रमोशन देखील या छो घनश्यामनं केलेलं आहे, छोट्या पुढाऱ्याने केलेले आहे. हं? म्हणजेच बोलता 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 समोरच्याच्या मनामध्ये जागा करणारा हा छोटा पुढारी असेल. अनेक सोशल मीडियाच्या अनेक प्लॅटफॉर्मवरती त्याचे इंटरव्ह्यू आहेत, मुलाखती आहेत आणि अनेक ठिकाणी आवाज उठवण्याचं काम ह्या व्यक्तीनं केलेलं आहे. हं?
म्हणून असं नाही म्हटलं किंवा कारणे नाही देत बसला, माझी उंची कमी आहे, मी काय करेल का नाही करेल, मला नोकरी मिळेल का, मला अमुक मिळेल का, या गोष्टीचा कदाचित त्याने कधीही विचार केला नाही किंवा कधी कमीपणाही वाटून घेतलेला नाही. थेट चॅलेंज केलंय. मग गौतमी पाटील असेल हं किंवा कुठले राजकारणी असतील, हं डायरेक्ट परिस्थिती त्यानं स्वतःची परिस्थिती, खालावलेली परिस्थिती, वडिलांची परिस्थिती त्या छोट्या पुढाऱ्यानं बदलवली आहे. हां आज त्यानं जे काही यश मिळवलेलं आहे हे यश फक्त स्वतःच्या हिमतीवरती मिळवलेले आहेत. हां आणि घनश्याम हा राहुल जगताप आमदार यांना पाठिंबा देतो. बबनराव पाचपुते यांना पाडण्यामध्ये छोटा पुढारीचं खूप मोठं यश आहे. राहुल जगताप यांच्या प्रचाराच्या अनेक भाषणांमध्ये छोटा पुढारीची, घनश्यामची भाषणं आपल्याला आढळतील आणि राहुल दादा जगताप यांनाच घनश्याम पाठिंबा देतोय आणि त्यांच्या पाठिंब्यामुळेच जनतेनेही राहुल जगताप यांना कौल दिलेला आहे आणि आज ते आमदार आहेत. म्हणजे कुठल्याही परिस्थितीला दोष न देता परिस्थितीशी दोन हात करण्याचं धाडस घनश्याम छोटा पुढारीने केलंय, म्हणून आज तो मोठा पुढारी झालाय. बिग बॉसच्या घरामध्ये त्याची एंट्री झालेली आहे. आज जो सात आठ दिवसापासून शो चालू आहे, या शो मध्ये अनेक कलाकारांसमवेत त्याची एंट्री झालेली आहे. मूर्ती लहान कीर्तिमान अशी कीर्ती कशामुळे साध्य झाली त्याची, तर फक्त अभ्यासू वृत्तीमुळे. सहज काही शक्य नाही मित्रांनो, कुठल्याही गोष्टीवरती स्टडी घ्यावा लागतो, सखोल अभ्यास करावा लागतो, नॉलेज घ्यावा लागतो, तेव्हा कुठेतरी माणसाला त्या फील्डमध्ये आपलं टार्गेट अचीव करता येतं आणि हेच टार्गेट छोटा पुढारीने अचीव केलेलं आहे. छोटा जरी असेल म्हणून लोक म्हणतात व त्याने अनेकदा आवाज उठवलाय का शेतकऱ्याच्या मुलांना कोणी मुली देत नाही. खरं तर आज प्रश्न असा समोर येतोय, शेतकऱ्याच्या मुलांना तर प्रश्न आहेच, पण छोटा पुढारीला प्रश्न आहे का लग्न होईल का नाही. आणि बिग बॉसमध्ये त्यानं सांगितलंय का मला लग्न करायचं आहे. नक्कीच तुम्हाला काय वाटतं या विचारांवरती नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. छोटा पुढारीचा हा छोटंसं मत तुम्हाला काय वाटतंय नक्कीच चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.